चला तर मंडळी, उन्हाळा सुरू झालाय. आता सगळ्यांचीच फरमाईश असते, दररोज काहीतरी थंड हवंय, मग कधीतरी कुल्फी, कधीतरी सरबत. तर असंच आपण आज जे सरबत बनवून ठेवतोय ते तुम्ही उन्हाळ्यामध्ये फ्रीजमध्ये अगदी 3 ते 4 आठवड्याकरता चांगलं साठवून ठेवू शकता. बाजारात चांगल्या कैऱ्या आल्यात. कैरी स्वच्छ धुवून घ्यायची, कुकरमध्ये पाणी घालायचं आहे आणि आता ही कैरी 2 ते 3 शिट्ट्या निघेपर्यंत 10 मिनिट कुकरमध्ये वाफवून घ्यायची. कैरी स्वच्छ धुवून घेतली, पण त्याला जो चीक लागलेला होता त्याच्यामुळे ही कैरी इथे अशी काळी दिसते. तुम्ही भांड्यामध्ये ठेवून पण कैरी वाफवून घेऊ शकता किंवा पाण्यामध्ये ही कैरी वाफवून घेऊ शकता. कुकरची लीड लावली आणि एक 10 मिनिटाकरता कैरी वाफवण्याकरता ठेवली. कैरी वाफवून निघते तोपर्यंत आपण इकडे गूळ घ्यायचा आहे. तर हे बघा, असा गूळ मी इथे चिरून घेतला. किसून घेऊ शकता किंवा तुम्ही गूळ असा गूळ खाल्लेला चांगला असतो, त्याकरता आपण इथे गूळ वापरला. बरेच जण साखरही वापरतात, तर पुढे मी तुम्हाला सांगणारच आहे. थोडीशी साखर पण आपण इथे वाफवणार आहोत. 10 मिनिटानंतर कैरी अशा छान वाफवून निघल्यात. पाण्यात घातल्यामुळे तशा फुटतात. भांड्यात खाली पाणी ठेवून तुम्ही जर भांड्यात वाफवल्या तर तुम्हाला असं खाली पाण्यामध्ये त्याचा गर गेलेला दिसणार नाही. आता खाली जे शिल्लक पाणी राहिलंय ना, ते पाणी पण थंड झाल्यानंतर आपण सरबत बनवण्याकरता, पन्ह बनवण्याकरता वापरणार आहोत. तर हे बघा, खाली हे शिल्लक राहिलेलं जे पाणी आहे ते फेकून द्यायचं नाहीये, तसंच राहू द्यायचं आहे. रूम टेम्परेचरला आलं की फ्रीजमध्ये ठेवून थंड करून घ्यायचं आणि मग नंतर वापरायला घ्यायचं. कैरी आता थंड होऊ द्यायची. कैरी चांगली थंड झाली की तिचा गर आपल्याला इथे काढून घ्यायचा आहे. तर हे बघा, सालीला लागलेला चांगला गर चमच्याने किंवा हातानेच व्यवस्थित चांगला खरवडून घ्यायचा. हे बघा, ज्या वाटीत मी गूळ घेतला एक वाटी, त्याच वाटीने गर पण बरोबर एक वाटी भरलाय. तर एक वाटी गराकरता एक वाटी गूळ घातला आणि वरती अर्धी वाटी साखर घालायची. साखर घातल्यामुळे चवही आणखी छान लागते आणि आपल्याला खाली जो गर मिळतो त्याला छान चकाकी येते आणि तो चमकदार असा मिळतो. आता साखर, गूळ आणि गर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एक 5 ते 6 मिनिटांमध्ये गूळ आणि साखर व्यवस्थित विरघळल्या जातं. पोह्याच्या चमच्याने इथे बरोबर 3 चमचे मी मीठ घातलं. आता मीठ सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. 1 किलो कैरी होती, तिचा बरोबर मोठ्या वाटीने 1 वाटी गर भरलाय आणि 1 वाटी गूळ, अर्धी वाटी साखर असं प्रमाण घेतलं. आता चाळणीमध्ये हे सगळं मिश्रण घालायचंय आणि व्यवस्थित चाळून घ्यायचं. म्हणजे कैरीची साल जी असेल वाफवलेली ती साल किंवा गुळामध्ये तो जो थोडाफार कचरा असेल तो कचरा बाजूला निघतो आणि असा चमकदार गर आपल्याला खाली मिळतो. आता काचेच्या हवाबंद बरणीमध्ये हा गर आपण साठवून ठेवू शकतो. फ्रीजमध्ये साधारण एक 1.5 ते 2 महिन्याकरता हा गर एकदम चांगला लागतो. ओला चमचा घालायचा नाहीये फक्त.
घ्यायचा असेल तेव्हा कोरड्या चमच्याने आपल्याला हा गर वापरायला घ्यायचा आहे. तर मस्त आता हा गर तुम्ही साठवून ठेवू शकता. जेव्हा पन्ह बनवायचं असेल तेव्हा थंड पाणी घ्यायचं आहे आपल्याला आणि थंड पाण्यामध्ये बर्फाचे तुकडे, पुदिना घालून हा गर घालायचा आहे. तर मस्त असं कैरीचं पण अगदी झटपट बनवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि फॅमिली फ्रेंड्स बरोबर नक्की नक्की शेअर करा. चला तर मग परत भेटूयात एका नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत बघत राहा पल्लवीज किचन. धन्यवाद.